शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं भ्रष्टाचारी भस्मासुराचा फोटो खड्ड्यावर लावून महापालिकेच्या नावानं बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलं.
गणेशोत्सव तोंडावर आला असून सर्व मंडळांची गणेशोत्सव साजरा करण्याची लगबग सुरू आहे. परंतु सोलापूर शहरातील रस्ते खड्डेमुक्त करण्याबाबत सोलापूर महानगरपालिका निद्रिस्त असून अकार्यक्षम आणि भ्रष्टाचारी वृत्तीमुळे सोलापूर शहरातील नागरिक आणि गणेश भक्त रस्त्यावरील खड्ड्यांना वैतागले असून रोज कित्येक नागरिक अपघातात जखमी होत आहेत. महापालिकेला वारंवार निवेदनं देऊन देखील परिस्थितीत फरक पडत नसल्यानं गुरुवारी शहर प्रमुख महेश धाराशिवकर, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली भ्रष्टाचारी भस्मासुराचा फोटो खड्ड्यावर लावून महापालिका आयुक्त तसंच अधिकाऱ्यांच्या नावानं बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलं. या प्रसंगी कार्यकर्त्यांनी घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला होता.
भ्रष्टाचारी महापालिकेचा गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
या अनोख्या आंदोलनाला पाहण्यासाठी नागरिकांनी आणि वाहनधारकांनी गर्दी केली होती. शिवसेनेच्या या आंदोलनामुळं नागरिकांनी शिवसेनेला धन्यवाद दिले. या आंदोलन प्रसंगी विधानसभा प्रमुख बाळासाहेब गायकवाड, मीनाक्षी गवळी, शहर उपप्रमुख संताजी भोळे, संदीप बेळमकर, शिवा ढोकळे, उज्ज्वल दीक्षित, ऋषिकेश दोरकर, विजय पुकाळे, दत्ता खलाटे, शशिकांत बिराजदार, सोमनाथ शिंदे, जर्गीस मुल्ला, आसिफ मुल्ला, नाना कळसकर, बाबू दोरकर, मनोज कामेगावकर, अमोल धर्माधिकारी, प्रकाश काशीद, नागराज कनकूर, अनुप वेर्णेकर, सोमनाथ शिंदे, बाळू पवार, सूरज दीक्षित आदींची उपस्थिती होती.
या भ्रष्टाचारी महापालिकेच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं अनेक वेळा आंदोलन केलेलं आहे, परंतु आता गणेशोत्सवाचा मोठा सण आहे. या गणेशोत्सव मिरवणूक मार्गावरती संपूर्ण खड्डे पडलेले आहेत आणि संपूर्ण शहरामध्ये कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही शिवाजी चौकामध्ये आंदोलन करत आहोत. परंतु ह्या खड्ड्यामध्ये ह्या भ्रष्टाचारी महापालिका असू द्या, भ्रष्टाचारी कॉन्ट्रॅक्टरनी करोडो रुपये खाल्लेले आहेत, परंतु तरीसुद्धा ही महापालिका आयुक्त लक्ष देत नाही, ग्रासरूटला फिरत नाही आणि शहरातल्या मोठमोठ्या समाजसेवी संस्था असू द्या, पक्षाचे अध्यक्ष असू द्या, त्या लोकांना भेट न द्यायचं उर्मटपणा या महापालिका आयुक्तांनी चालवलेला.
की हा भ्रष्टाचाराचा भस्मासूर आम्हाला आणून या ठिकाणी खड्ड्यात दाखवावा लागला. परवा 6 महिने पण झालेले नाही, 2 कोटी रुपये खर्चून इथला रस्ता केलेला आहे, तर एवढे मोठे पडले खड्डेत. मला वाटतंय की ही सोलापूर महापालिकेचं प्रशासक देखील बरखास्त केलं पाहिजे असं वाटतंय. आणि त्याबरोबरच सोलापुरातील प्रत्येक चौकात चौकात खड्डे आहेत. समोर गणेशोत्सव आहे, महापालिका खड्डे बुजवल्याचा दावा करते, परंतु नुसतं बिलं उचलण्याचं काम अधिकाऱ्यांनी ठेकेदार करत आहेत. या भ्रष्ट कारभाराचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या सोलापूर शहरच्या वतीनं आज या ठिकाणी निषेध केला.